तर मित्रांनो अं, सर्जाने एक नंबर केला आणि म्हणजे सर्जाने एक नंबर करावा असा सगळ्यांची इच्छा होती. इकडे बघू शकता पूर्णपणे अं, गोळका सर्जाला बघायसाठी चाललाय, विठ्ठल नानाकडे चाललाय. म्हणजे ही ताकद अं, सर्जाची आहे किंवा सर्जावरच्या प्रेमाची आहे. ही ताकद निंबाळकर सरांवरच्या प्रेमाची आहे. ही ताकद मित्रांनो विठ्ठल नानाच्या चाहत्यांची किंवा विठ्ठल नानावरच्या प्रेमाची आहे. बघू शकता किती गर्दी, किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आपण सर्जाकडे चाललोय मित्रांनो. तर ही पब्लिक बघा, ह्या साईडला पब्लिक बघा मित्रांनो. आणि ही आ, इकडे पुष्पाचा मालक आहेत मित्रांनो. तू तिकडे फिरव एक बघा सर्जाला. अं, बघा मित्रांनो, अं, सकाळीच बोललो आपण, सकाळी मुलाखत घेतली त्यावेळेस की त्याला जर तिथनं इथं आणायचा म्हणलं की पहिल्यांदा गाडी तिकडे त्या साईडला बघू शकता बघा, लक्षाला सोडला आणि सर्जाला त्या साईडला बघू शकता, तिकडे दाखवा, पहिला जाऊन. तर ती अशा पद्धतीनं हे करावं लागतं, म्हणजे एवढा अव- अवकाळ आहे सर्जा मित्रांनो. तर अं, बघा बघू शकता आता ना नाहीत अं, आज हिंद केसरी मैदानाचं म्हणजे मला वाटतं विरकरवाडीचं हिंद केसरी मैदान जुनं आहे मित्र, अं, अं, नागोबाच्या यात्रेनिमित्त हे मैदान असतं ना. आज अं, आटी तटीची लढत एक प्रकारे सगळी बैल आपली जायची, पण सर्जावरचं प्रेम आणि तुमच्यावरचं प्रेम आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सकाळी नानांनी सांगितलं की विमल सोडलाय, आज विमल सोडला पहिल्यांदाच.
सगळी बैल आप-
सर सुद्धा म्हणत होतं, सर सुद्धा म्हणत होतं विमल सोडा नाना, विमल सोडा. आज सरांचं पण म्हणणं एक प्रकारे पूर्ण झालं आणि सर म्हणजे सरांचा आशीर्वाद लागला आणि तुम्ही एक नंबर, आज तुम्ही पण हिंद केसरी झाला.
हो, हिंद केसरी झालं. हो.
कसं नियोजन केलं काय आज बावधानचं लक्ष?
परवा असं नियोजन केलं फक्त मी मॅडमला सांगून ठेवलं की मॅडम मी पायऱ्या का असा असं केलाय.
हम्म हम्म
मॅडम म्हणलं कसं काय, म्हणलं तुम्ही फक्त बघा, आम्ही माझ्या पद्धतीने मी पायऱ्या केला आहे म्हणलं, म्हणून असं नियोजन पूर्ण झालं.
हम्म हा, म्हणजे आज मॅ मॅडमने म्हणजे मॅडमला तुम्ही सांगितलं की हा बरं आज मॅडम मला वाटतं अंक अंकुरला आज अं, म्हणजे त्या भावानं गिफ्ट दिलं सरजा, म्हणजे त्याचा भाव आहे म्हणायचा एक प्रकारे गिफ्ट दिले आणि हिंद केसरी झाला तो आज.
दोघं आम्ही दोघं एकामेकाला इथूनच सांगूनच पैर करतो. हो हो.
अं, म्हणजे एक सरांना सुद्धा आज स- म्हणजे मित्रांनो बघा प्रत्येक मुलाखतीत सरांचं नाव निघतंय. काय आहे, म्हणजे सर सर असता आज तर
सर असतं तर आनंदच मावला नसता आज.
हम्म
हो, आज काय किती धिंगाणा केला असता सरांनी ते सांगू शकत नाही.
म्हणजे एक प्रकारे अं, ना ना काय वाटत होतं गाडी आठी तटी आठी तटी आठी तटी आठी तटी शेवटच्या क्षणात?
आनंद त्यांना व्यक्त झाला नसता एवढा इतका आनंद झाला. काय नाही, आपलं तुम्हाला सांगतो, मग आपल्या बैलानं सगळं सर्जाने सगळं स्वप्न हे पुरं केलेलं आहे, बकासूरने केलेलं आहे.
हा
फक्त आपल्याला कसं तर गाडी गुलाला राहिली, चार पोरं मागची रंगण गेली, चार प्रेक्षक आहे, ती खुश झाली, एवढंच आपल्याला आनंद आहे सगळं.
एक प्रकारे ना ना अं, सकाळी आता आपण मुलाखतीत बोललोय खाद्याचं, कुठे तर त्याचा चमत्कार वाटतोय तुम्हाला?
हो. नाही, चमत्कार वाटतोय त्या खाद्याचा. आज सांगतोय काय साई आमचं मारत नाही, ती सुद्धा आज दो- ती ती आ, आज तिसरा अड्डा आहे, तीन अड्ड्यात तिने तीन पोरांनी मारली.
हा खरं म्हणजे त्याला ती हीच म्हणजे हा.
हो. ताकद आहे त्या ह्याच्यात, ताकद आहे.
आणि ना ना अं, त्या लक्षाबद्दल काय सांगताल?
लक्ष बैल तो पळाला म्हणून एक नंबर झाला, हे बी पळाला म्हणजे दोन्ही बैल पळाले म्हणून एक नंबर होते.
काय आज आज वाटत होतं का आपण एक नंबर करू?
हो, आज वाटत होते एक नंबर करून.
म्हणजे ते एक प्रकार ना नाही कसं नियोजन म्हणजे एक प्रकार वाटलं ही गाडी पळणार म्हणजे पळणार असं नियोजन कसं काय म्हणायला लागलं तुम्हाला?
हो. नियोजन असंच केलं तर म्हणलं करू एक अं, कसं असतं हारजीत असते यात, पण हार बी सण झाली पाहिजे, जीत बी सण झाली पाहिजे. तरी
पब्लिक ना ना एवढं जमा होतंय बघितलं का? किती प्रेम म्हणायला लागेल, काय सांगचाल यांच्याविषयी?
पब्लिकचं भरपूर प्रेम आहे आपल्यावर आणि असंच राहावं एवढी इच्छा आहे.
हम्म. ना ना अं, सर सारखं म्हणत होतो तुम्हाला की मग सोडा, आज कुठे तरी सरांचं ऐकलं असं वाटतंय तुम्हाला?
हो.
हम्म. तर अं, मित्रांनो बघा अं, लक्षा आणि अं, सर्जा आणि विठ्ठल नाना ही एक प्रकारे त्रिकूट म्हणायला लागेल. आणि म्हणजे हिंद केसरी मैदानात आज हिंद केसरी झाली आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असं वा- म्हणजे एक प्रेम आहे असं.
प्रेम आहे, प्रेम आहे. बैलावर भरपूर प्रेम आहे.
बरं, आज काय कसं वाटत होतं बाबा? वाटत होतं सकाळी एक नंबर होणार, सकाळीच वाटत होतं.
एक नंबर होणार वाटत, सकाळी गाडी पळाल्यावर वाटत एक नंबर होणार.
बर, सकाळी गट काढला दिवस.
हो, गाडीला स्पीड लागतो चांगला.
अं, इकडं नानाचे वडील आहेत. अं, कसं स्पीड लागलं किंवा काय प्रेम ह्या माणसाचं बघितलं पब्लिक किती आहे काय?
कसा आहे, हा बैलच पब्लिकचा आहे आणि समजा म्हणजे सर्वाचाच बैल आहे हा.
हा. बर.
आणि सर्वाचं प्रेम बी आहे त्याच्यावर, नाना बी आहे, दोघां बी प्रेम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण हरलो तरी जिततो आणि जितलो तरी जिततोच, त्याचं काय नाही.
हा, म्हणजे पण हे काय हारल्यानंतर सगळ्या पब्लिकला पब्लिक नाराज होतं आणि जिंकल्यानंतर सगळं पब्लिक खुश होतं. म्हणजे ही ज्यावेळेस आपला बैल हरतो किंवा आपल्याला वाईट वाटतं, तसं सर्जा ज्यावेळेस हरतो त्यावेळेस पब्लिकला वाईट वाटतं.
आ- वाटतं ते लांबून येते ते होतं त्यांना वाटणार, पण काय हरलो तरी आपण जितलेलोच आहे, त्याचं काय नाही.
आणि हम्म. म्हणजे एक प्रकारे प्रेम, माणसाचं प्रेम.
प्रेम आहे, प्रेम आहे माणसाचं, हे पाहिजे आपल्याला, प्रेम पाहिजे.
ओके, बघा महत्वाची गोष्ट प्रेम पाहिजे मित्रांनो. आहे मित्रांनो, अं, काय सांगचाल सर्जाबद्दल किंवा विठ्ठल नानाविषयी?
नाना पण असं नाना एक नंबर गाडी पळवते तर नानांचं काय रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही महाराष्ट्रात तर.
हा.
पण सर्जन आज एक नंबर केला ते खूप आनंद झालाय.
बर, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही माळशिरसवरून आलोय, सर्जाला बघायसाठी आलोय.
फक्त सर्जाला बघाय?
फक्त मी सर्जाचा फॅन आहे.
हम्म. एक अं, म्हणजे ह्या- हा बैल पब्लिकचा आहे असं वाटतं लोक सगळ्याला.
सगळ्या पब्लिकचाच बैल आहे हे ना.
हम्म.
आणि एक आम्ही आमचा आहे म्हणून आम्ही एक येतो.
नाव सांगा तुमचं.
आणि शंकर निटवे, राहणार डोंबावाडी खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. बर, बघू शकता मित्रांनो पब्लिकचा मित्र आहेत. अं, वैभव शेठ, सर्जाला बघाय गर्दी बघितली कशी काय?
सर्जाला बघायसाठी गर्दी आहे.
हम्म.
सर्जाला बघायसाठी जे लांब एवढ्या लांब इथं आलोय आणि बरं वाटलं बघून.
हा.
आणि नंबर तर केला, आल्यासारखं सर्जानं नंबर केला, एकदम भारी वाटलं.
हा. एक नंबर केला त्याने.
एक नंबर केला, एकदम भारी वाटलं.